Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापुरात अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन व नाट्यदिंडीची सुरुवात बलिदान चौकातून सुरू झाली. यामध्ये नाट्यदिंडीमध्ये सोलापुरातील विविध शाळांनी सहभागी झालेले होते. आस्था सामाजिक संस्था आस्था रोटी बँकेच्या वतीनं माणिक चौक, मंगळवार पेठ, पोलीस चौकी या ठिकाणी दिंडी आल्यानंतर चार हजार बिस्किटे, केळी वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली. समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो व समाजाचं ऋण फेडण्यासाठी संघटना अनेक उपक्रम घेऊन कार्यक्रम राबवत असते. हा उपक्रम राबवण्यासाठी आस्था रोटी बँकेचे उपाध्यक्ष आनंद तालिकोटी, सचिव सुहास छंचुरे, समाजसेवक शिवानंद सावळगी, वेदांत तालिकोटी, योगीराज आरळीमार, प्रथमेश गावडे, सिद्धू बेऊर, पिंटू कस्तुरे, सूरज छंचुरे, उदय छंचुरे, प्रमोद छंचुरे, अनिता गुळकर यांनी परिश्रम घेतले. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.